बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. भारताने कधीही अतिरेकी चळवळीला प्रोत्साहन दिलेलं नाही. पाकिस्तानने केलेल्या आगळीकीमुळे युद्धजन्य परिस्थिती ओढावली आहे. अतिरेक्यांच्या अंत्ययात्रेत पाकिस्तानी सरकारचे प्रतिनिधी उपस्थित होतात, त्यामुळेच आपल्याला काय घडलं आहे हे कळू शकतं. म्हणून आज आपण सरकारच्या पाठीशी शांततेचा पुरस्कार करणारे लोक ठामपणे उभे आहोत, असं प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केलं. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 66व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री मकरंद पाटील, खासदार सुप्रिया सुळे, मंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार शशिकांत शिंदे, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे कुलगुरू doctor Dnyandev Mhaske, vice chairman advocate Bhagirath Shinde, संघटक डॉक्टर अनिल पाटील, रामशेठ ठाकूर आदी उपस्थित होते. समन्वय समितीच्या बैठकीत विरोधी पक्ष म्हणून इंडिया आघाडी देशाच्या हितासाठी ठामपणे सत्ताधाऱ्यांबरोबर उभी राहिली आहे. संरक्षण मंत्री म्हणून काम करत असताना संरक्षण खात्यामध्ये 9% महिलांची भरती व्हावी असा निर्णय आम्ही घेतला होता. त्याचाच परिणाम म्हणून आज महिला ब्रिगेड लष्करात अत्यंत मानाने उभी आहे आणि तडफदारपणे लष्करी कारवायांमध्ये भाग घेत आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. यावेळी बेळगावच्या आणि सिंदूर ऑपरेशनच्या मुख्य कर्नल सोफिया कुरेशी यांच्या धाडसाचा सुद्धा पवार यांनी उल्लेख केला. रयतचा शिक्षक हा रयतेचा केंद्रबिंदू आहे. गुणवत्ता आणि कौशल्य वाढवण्यासाठी प्रत्येक शाखेत विविध उपक्रम राबवले जातात. आज गुणवत्ता वाढवणं हे आपल्या समोरील आव्हान आहे. विज्ञान युगाला सामोरं जाण्याची ताकद आजच्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करूया, असं आवाहन पवार यांनी बोलताना केलं. जात, लिंग, धर्म यांचा विचार न करता कर्मवीरांनी सर्व तळागाळातल्या वंचितांना शिक्षण दिलं. आज भारत वेगवेगळ्या परिस्थितीतून जात आहे. एकसंघ उभ्या राहणाऱ्या भारतासाठी धर्मनिरपेक्ष विचार करणाऱ्या पिढीची गरज आहे, असंही ते म्हणाले.
भारत आणि पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या युद्धजन्य परिस्थितीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारला पूर्ण पाठिंबा असल्याचं म्हटलंय. RSSच्या वतीनं जारी करण्यात आलेल्या अधिकृत स्टेटमेंटमध्ये देशवासियांनी सरकारच्या सर्व सूचनांचं पालन करण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. आपलं नागरिक कर्तव्य बजावताना सामाजिक एकता आणि सौहार्द बिघडवण्याचे देशविरोधी शक्तींचे कोणतेही षडयंत्र यशस्वी होऊ देणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे, असं आवाहन देखील संघानं केलंय. राष्ट्रीय संकटाच्या या काळात संपूर्ण देश तन, मन आणि धनानं सरकार आणि सशस्त्र दलासोबत उभा असल्याचंही त्यांनी म्हटलंय. पहलगामच्या भ्याड दहशतवादी घटनेनंतर पाक पुरस्कृत दहशतवाद्यांवर आणि त्यांच्या समर्थक परिसंस्थेविरुद्ध ऑपरेशन सिंदूर ही निर्णायक कारवाई केल्याबद्दल भारत सरकार आणि सशस्त्र दलांच्या नेतृत्वाचं हार्दिक अभिनंदन. हिंदू यात्रेकरूंच्या क्रूर हत्याकांडातील पीडित कुटुंबांना आणि संपूर्ण देशाला न्याय मिळवून देण्यासाठी करण्यात येणाऱ्या या कारवाईमुळे संपूर्ण देशाचा स्वाभिमान आणि धैर्य वाढलंय. आमचा असाही विश्वास आहे की पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांवर, त्यांच्या पायाभूत सुविधांवर आणि समर्थन यंत्रणेवर केली जात असलेली लष्करी कारवाई ही देशाच्या सुरक्षेसाठी एक आवश्यक आणि अपरिहार्य पाऊल आहे. राष्ट्रीय संकटाच्या या काळात संपूर्ण देश तन, मन आणि धनानं सरकार आणि सशस्त्र दलासोबत उभा आहे.
भारतीय सीमेवरील धार्मिक स्थळं आणि नागरी वस्त्यांवर पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या हल्ल्यांचा आम्ही निषेध करतो आणि या हल्ल्यांमध्ये बळी पडलेल्यांच्या कुटुंबियांना आमच्या मनापासून संवेदना व्यक्त करतो. या आव्हानात्मक प्रसंगी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सर्व देशवासियांना सरकार आणि प्रशासनानं दिलेल्या सर्व माहितीचे पूर्ण पालन करण्याचं आवाहन करतो. यासोबतच या प्रसंगी आपलं नागरी कर्तव्य बजावताना सामाजिक एकता आणि सौहार्द बिघडवण्याचे देशविरोधी शक्तींचे कोणतेही षडयंत्र यशस्वी होऊ देणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. सर्व देशवासियांना विनंती आहे की त्यांनी लष्कर आणि नागरी प्रशासनाला आवश्यकतेनुसार सर्वतोपरी सहकार्य करण्यास तयार राहून आणि सुरक्षा राखण्यासाठी सर्व प्रयत्नांना बळकटी देऊन त्यांची देशभक्ती प्रदर्शित करावी.
मागील काळात 2.5 वर्ष अडचणी आल्या होत्या. त्या काळात मेट्रो शेडचा देखील वाद उभा राहिला होता. त्या सर्व अडचणींवर मात करून आता आपली मेट्रो अंतिम टप्प्यात पोहोचली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. तो 2.5 वर्षांचा काळ नसता तर मुंबईची मेट्रो किमान 1 ते 1.5 वर्ष आधीच पूर्ण झाली असती, असा टोला देखील त्यांनी लगावला. या माध्यमातून उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता मुख्यमंत्री यांनी उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळावर निशाणा साधला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा झेंडा दाखवून मुंबई मेट्रो मार्ग 3 टप्पा 2 अ बीकेसी ते आचार्य अत्रे चौक 9.77 किमीचा सेवेचा शुभारंभ केला. ऑक्टोबर 2024 मध्ये आरे JVLR ते बीकेसी 12.69 किमी मार्गाचा शुभारंभ झाला होता. ही देशातील सर्वात लांब सिंगल अंडरग्राऊंड मेट्रो लाईन असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. कफ परेड म्हणून एकूण 33 किलोमीटरची याची लांबी आहे. या लांबीपैकी मागच्या काळात 13 किलोमीटर लांबीची सुरुवात करण्यात आली होती. आज 9 किलोमीटरची लांबी सुरू करत असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भविष्य सज्ज होणाऱ्या मुंबईच्या सार्वजनिक वाहतूक सुविधेचा नवा अध्याय मेट्रोच्या माध्यमातून रचला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते याच भविष्यवेधी मार्गक्रमातील एक मैलाचा दगड म्हणावा अशा मुंबई मेट्रो लाईन 3 सेवेचा विस्ताराचा शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्र पोलीस, कोस्टगार्ड किंवा भारतीय नौदल सर्वच अलर्ट मोडवर असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या तिघांचीही नियमित एक्सरसाइज कायमच सुरू असते. युद्धजन्य परिस्थितीमध्ये जे जे करणं आवश्यक आहे त्या त्या सर्व गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देखील आम्ही बैठका घेत आहोत. अशा स्थितीला कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी आम्ही पूर्णपणे अलर्ट मोडवर असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अशा काळात वॉर बुक किंवा SOPचे योग्य पद्धतीने पालन केलं जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूरचं कौतुक केलं आणि पाकिस्तानला मर्यादेत राहण्याचा इशारा दिलाय. कोणत्याही चिथावणीची मोठी किंमत पाकिस्तानला मोजावी लागेल असा इशारा देखील शिंदे यांनी दिलाय. हा नवा भारत आहे, हा भारत शत्रूच्या हद्दीत हल्ला करणार आहे. पाकिस्ताननं त्याच्या मर्यादेत राहावं, त्यांच्या कृती त्यांना महागात पाडतील. पंतप्रधान मोदींनी ऑपरेशन सिंदूरद्वारे त्यांना धडा शिकवलाय असं शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना म्हटलंय. दुसरीकडे शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील भारतीय सशस्त्र दलांचं कौतुक केलं. ते म्हणाले की भारतीय सैन्यानं पाकिस्तानमधील दहशतवादी तळांना निष्क्रिय करण्यासाठी पूर्ण ताकदीनं काम केलं.
हे लष्करानं एक कौतुकास्पद पाऊल उचललंय. त्यांनी हे तळ उद्ध्वस्त करण्यासाठी पूर्ण ताकदीनं काम केलंय. आज संपूर्ण देश सैन्याच्या पाठीशी उभा आहे. भारताच्या वतीनं जे पाऊल उचललं जाईल, ती कारवाई केली जाईल, त्याच्यासोबत भारतातील सर्व पक्षीय नेते सरकारसोबत उभे आहेत. हा अतिशय सकारात्मक आणि कौतुकास्पद निर्णय असल्याचं शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय. इतर वेळी राजकारण सुरूच असतं, मात्र आज सर्वांनी एकसंघ दाखवणं महत्त्वाचं असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. केंद्र सरकारच्या वतीनं आयोजित सर्वपक्षीय बैठकीनंतर ते वृत्तसंस्थेशी बोलत होते. राष्ट्रीय सुरक्षेच्या विषयावर सर्वच राजकीय पक्षांनी एकत्र येण्याचं काम केलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो, असं देखील श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय. ज्या पद्धतीने ऑपरेशन सिंदूरची सरकारनं अंमलबजावणी केली आहे त्याबद्दल मी भारतीय सेना आणि केंद्र सरकारचं अभिनंदन करत असल्याचं श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय.
भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये मोठा तणाव निर्माण झाला आहे. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जोरदार प्रत्युत्तर देत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्डे उडवले. यात जवळपास 100 दहशतवादी ठार झाले आहेत. त्यानंतर पाकिस्तानने ड्रोन हल्ले केले, त्याला देखील भारताने जोरदार प्रत्युत्तर दिलं. या युद्धात मुंबईच्या जवानाला वीरमरण आलं आहे. पाकिस्तानच्या या कारवायांना उधळून लावताना भारतीय सैन्यदलाचे 2 जवान शहीद झालेत. पाकिस्तानचे हल्ले परतवून लावत असताना भारतीय सैन्यदलातील 2 जवान शहीद झाले आहेत. यात मुंबईतील रहिवासी असलेले आणि मूळचे आंध्र प्रदेशचे मुरली नाईक तर दुसरे जवान दिनेश शर्मा यांना पूंछ सेक्टरमध्ये पाकिस्तानाशी लढताना वीरमरण प्राप्त झालं. गोळीबारात जखमी झाल्यानंतर शर्मा यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मुंबई येथील मुरली नाईक हे दिनांक 9 मे रोजी पहाटे LOC येथे पाकिस्तानसोबत झालेल्या युद्धात शहीद झाले आहेत. मुंबई येथील घाटकोपर येथे त्यांच्या शहीद झाल्याचं बॅनर लावण्यात आलं. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री यांनी ट्विट करत शहीद जवान मुरली नाईक यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. नाईक हे सत्यसाई जिल्ह्यातील गोरंटला तालुक्यातील रहिवासी होते. देशासाठी बलिदान देणाऱ्या मुरली नाईक यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. नाईक कुटुंबियांप्रती सहवेदना आहेत, असं ट्विट मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी केलं आहे. दरम्यान मूळचे आंध्र प्रदेशचे रहिवासी असलेले नाईक कुटुंब हे कामराज नगरच्या झोपडपट्टीमध्ये राहत होतं. मात्र काही दिवसांपूर्वी सदरची झोपडपट्टी पुनर्विकासात गेल्याने त्यांची घरे तोडण्यात आली आहेत. त्यामुळे सध्या नाईक यांचं कुटुंब आंध्र प्रदेशला राहण्यास गेलं आहे. मुंबईतील घाटकोपर वॉर्ड क्रमांक 133 मध्ये मुरली नाईक यांचा शहीद झाल्याचा बॅनर लावण्यात आला असून त्यांना स्थानिकांकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे.
भारत आणि पाकिस्तान यांच्यातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही बाजू सतत प्रत्युत्तर देत असल्यानं नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत असताना केंद्रानं माध्यमांमध्ये पसरवल्या जाणाऱ्या प्रचारावर बंदी घालावी असं आवाहन उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलंय. ते प्रसार माध्यमांशी बोलत होते. सशस्त्र दलांना पाठिंबा देण्याऐवजी आणि सध्याच्या तणावात शहीद होणाऱ्यांना पाठिंबा देण्याऐवजी युद्धाचा आनंद साजरा करणाऱ्यांवरही त्यांनी टीका केली. अशा काळात प्रसार माध्यमांमध्ये होणाऱ्या प्रचारावर सरकारनं नियंत्रण ठेवलं पाहिजे, अन्यथा ते आपल्या सैन्याचं मनोबल कमी करतील अशी भीती राऊत यांनी व्यक्त केली.
संपूर्ण जग आपल्यावर हसत आहे. निवृत्त लष्करी जवानही प्रसार माध्यमांवर जात आहेत. हे काय चाललंय? माजी सैनिकांमधील काही जण टीव्हीवर जाऊन क्रिकेटसारखे तज्ज्ञ भाष्य करतायत. सशस्त्र दलांची भूमिका राखली पाहिजे, कारण ते लढत आहेत, आपण नाही, असं राऊत यांनी इथं पत्रकार परिषदेत पत्रकारांना सांगितलं. वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर निर्माण होणाऱ्या युद्धाच्या उन्मादाबद्दल बोलताना खासदार राऊत यांनी युद्धाचा आनंद साजरा करण्याविरुद्ध सूचना केली, कारण सीमावर्ती भागातील लोक सतत धोक्यात राहत आहेत, ते धोक्यात आहेत आणि या माध्यमातून आपण सशस्त्र दलांना पाठिंबा देत नाही आहोत, तर युद्धाचा आनंद साजरा करत आहोत. त्यांनी हल्ला केला की नाही हे आपण लष्कराला सांगू देऊयात. संरक्षण मंत्र्यांना विधान करू द्या. मला अधिकृत प्रेस नोट्सवर विश्वास आहे. तथापि निर्माण होत असलेले युद्धाच्या उन्मादाचं वातावरण जनतेमध्ये भीती निर्माण करत असल्याचा दावा त्यांनी केला.
भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये मोठा तणाव निर्माण झाला आहे. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जोरदार प्रत्युत्तर देत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी अड्डे उडवले. यात जवळपास 100 दहशतवादी ठार झाले आहेत. त्यानंतर पाकिस्तानने ड्रोन हल्ले केले, त्याला देखील भारतानं जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. एकंदरीतच दोन्ही देशात युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात देखील खबरदारी घेतली जात आहे. देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई येथील साकीनाका परिसरात एक संशयास्पद ड्रोन दिसल्याचा दावा करण्यात आला आहे. त्यानंतर काही ठिकाणी हेलिकॉप्टरने उड्डाणे रद्द करण्यात आले आहेत. यात उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या देखील हेलिकॉप्टरचं उड्डाण रद्द करण्यात आलं आहे. पंकजा मुंडे यांच्या हेलिकॉप्टरला उड्डाणाला परवानगी देण्यात आलेली नाही, त्यामुळे पंकजा मुंडे यांचा नाशिक दौरा रद्द करण्यात आला आहे. पंकजा मुंडे या शिरूर येथून हेलिकॉप्टरने नाशिकला येणार होत्या, मात्र आता त्यांचा दौरा रद्द झाला आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आणि उद्योजकांसोबत बैठक होणार होती, ही बैठक आता रद्द करण्यात आली आहे. दरम्यान साकीनाका येथील एका धार्मिक स्थळावरती काही क्षणांसाठी एक ड्रोन सदृश वस्तू दिसली होती. त्यानंतर ती झोपडपट्टी भागाच्या दिशेने गेल्याचं काही नागरिकांनी सांगितलं. ही माहिती सहारा विमानतळावरून मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला देण्यात आली आणि त्यानंतर संपूर्ण सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीची सुरक्षा बैठक बोलावली आहे. आज दुपारी होणाऱ्या या बैठकीचं उद्दिष्ट परिस्थितीचा आढावा घेणं आणि सध्याच्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सुरक्षा उपाययोजनांचा आढावा घेणं आहे. भारताच्या सीमेवर कमालीचा तणाव वाढलाय. यात भारतातील अतिशय संवेदनशील शहर असलेलं मुंबई आणि उपनगराची सुरक्षा महत्त्वाची आहे. त्यादृष्टीनं या बैठकीकडे पाहिलं जात आहे. भारत आणि पाकिस्तानमधील सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपत्कालीन सुरक्षा बैठक बोलावली आहे. आज दुपारी होणाऱ्या या बैठकीचा उद्देश सध्याच्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर परिस्थितीचा आढावा घेणं आणि राज्यभरातील सुरक्षा उपाययोजनांचा आढावा घेणं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी यांच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी सांगितलं होतं की सुरक्षेबाबत बैठक घेतली जाईल, पोलीस सज्ज आहेत आणि लोकांना सतर्क करण्यासाठी मॉकड्रिल आयोजित केलं जात आहे. पाकिस्तानमध्ये झालेल्या हवाई हल्ल्यानंतर महाराष्ट्रात अलर्ट देण्यात आलंय हे उल्लेखनीय आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या प्रतिष्ठानांची, पर्यटन स्थळांची, आध्यात्मिक स्थळांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. त्या सर्व ठिकाणी अधिक दक्षता ठेवण्याच्या सूचना पोलिसांना देण्यात आल्या आहेत. मुंबई पोलिसांनी सर्व कर्मचाऱ्यांसाठी नवीन रजा मंजूर करणं स्थगित केलंय. वैयक्तिक आपत्कालीन परिस्थितीशिवाय कोणत्याही पदासाठी रजा मंजूर करू नये असे निर्देश वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आलेत. सर्व कर्मचाऱ्यांना अधिकार क्षेत्रात राहण्याचे आणि सतर्क राहण्याचे निर्देश मुंबई पोलिसांच्या वतीनं देण्यात आलेत. गुरुवारी रात्री भारतानं ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी जम्मू आणि पठाणकोटसह लष्करी तळांवर हल्ला करण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न हाणून पाडला. यापूर्वी भारतानं देशाच्या उत्तर आणि पश्चिम भागात 15 ठिकाणी असेच प्रयत्न हाणून पाडले होते. दरम्यान दोन्ही देशांमध्ये व्यापक संघर्ष होण्याची भीती असल्यानं तणाव वाढलाय.